विद्यार्थी मित्रांनो, 11वी ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेसमध्ये पहिल्या फेरीत ज्या विद्यार्थ्यांची नावे आलेली आहेत, त्या विद्यार्थ्यांनी त्या ज्युनियर कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. ज्युनियर कॉलेजमध्ये जाण्यापूर्वी तुम्हाला ऑनलाईन प्रोसिजर पूर्ण करायची आहे. ती काय प्रोसिजर पूर्ण करायची आहे, ती या व्हिडिओमध्ये समजावून घ्या. महा FYJC ॲडमिशनचं जे पोर्टल आहे, त्यावरती तुम्ही पहिल्यांदा लॉग इन करा. तुमचा लॉग इन ID, password आणि कॅपचा टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हा असा डॅशबोर्ड दिसेल. त्याच्यामध्ये तुम्ही इथं बघू शकता की सध्या तुमचं ॲडमिशन स्टेटस जे आहे ते not admitted असं आहे, कारण तुम्ही अजून ॲडमिशन घेतलेलं नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे? लॉग इन केल्यानंतर इथे या वरच्या कोपऱ्यात डाव्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी बघा, इथे हे जे दिसत आहे त्यावरती क्लिक करून, इथे क्लिक करून इथं खाली तुम्हाला बघा, या ठिकाणी कॅप ॲडमिशन्स असं दिसत आहे. हे कॅप ॲडमिशन्स इथं दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. तिथे दोन ऑप्शन्स आहेत. एक म्हणजे कॅप अलॉटमेंट स्टेटस आणि दुसरं म्हणजे कॅप ॲडमिशन समरी. तर त्यातलं पहिलं जे ऑप्शन आहे कॅप ॲडमिशन स्टेटस, इथे पहा, यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा, या ठिकाणी तुमचा फॉर्म ओपन झालेला आहे आणि इथे ओपन झाल्यानंतर इथं तुम्हाला ॲडमिशनची प्रोसिजर फॉर ॲडमिशन इथं दिलेलं आहे. त्यामध्ये फक्त काय दिलेलं आहे की आर्टच्या विद्यार्थ्यांनी कधी कोणत्या तारखेला यायचं, कॉमर्सच्या कोणत्या तारखेला आणि सायन्स कोणत्या तारखेला. आता महत्त्वाचा पार्ट इथे खाली आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला इथं डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. जर तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड झालेले असतील तर अपलोड करायची गरज नाही. परंतु आता काय झालेलं आहे, काही विद्यार्थ्यांकडे रजिस्ट्रेशन करताना काही डॉक्युमेंट्स नव्हती, त्यामुळे त्यांनी हमीपत्र अपलोड केलेलं होतं. परंतु आता हमीपत्रावर काम चालणार नाही. आता तुमच्याकडे ते ओरिजिनल डॉक्युमेंट आलं असेल तर ते ते अपलोड करायचं आहे. उदाहरणार्थ, तुमच्याकडे त्यावेळी जातीचा दाखला नव्हता म्हणून तुम्ही हमीपत्र अपलोड केलं होतं. आता ते हमीपत्र चालणार नाही, तर त्या ठिकाणी तुमचा जातीचा दाखला अपलोड करायचा आहे. त्याशिवाय तुमचं ॲडमिशन होणार नाही. काही विद्यार्थ्यांनी काय केलं होतं की विद्यार्थ्यांचं स्वतःचं कास्ट सर्टिफिकेट नव्हतं म्हणून वडिलांचं अपलोड केलं होतं. परंतु आता जर तुमचं तुम्हाला मिळालं असेल विद्यार्थ्यांचं, तर वडिलांचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याच्या जागी विद्यार्थ्यांनी स्वतःचं अपलोड करावं. पण समजा ते नसेल तर वडिलांचं कास्ट सर्टिफिकेट चालतं, काही अडचण नाही. दुसरं, समजा नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट आहे, ते त्यावेळी नव्हतं रजिस्ट्रेशन करताना, परंतु आता मात्र ते कंपल्सरी लागणार आहे, त्याशिवाय प्रवेश होणार नाही. त्यामुळे ते अपलोड करा. आणि समजा अजूनही काही विद्यार्थ्यांना ते नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळालं नसेल, परंतु त्यांनी योग्य त्या शासकीय कार्यालयात नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळण्यासाठी अर्ज केलेला असेल, तर त्याचं जे टोकन आहे, ती जी पावती आहे, पोचपावती, ती तुम्ही अपलोड करू शकता. परंतु तुमच्याकडे काहीच नसेल आणि तुमचं जर यादीत नाव आलं असेल आणि तुम्हाला जर नॉन क्रिमिलेअर आवश्यक असेल तर ते द्यावं लागेल किंवा टोकन द्यावं लागेल, नाहीतर तुमचा प्रवेश रद्द होईल. आता समजा तुमचे सगळे डॉक्युमेंट्स अपलोड झालेले असतील तर खाली गेल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन्स दिसतील. एक आहे प्रिंट अलॉटमेंट लेटर. यावरती हे जे प्रिंट अलॉटमेंट लेटर आहे यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं ते अलॉटमेंट लेटर प्रिंट करून घ्यायचं आहे आणि ते शाळेत प्रवेशासाठी येताना सोबत आणायचं आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, प्रोसीड फॉर ॲडमिशन. म्हणजे जर तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असतील तर तुम्हाला हे प्रोसीड फॉर ॲडमिशन हे टॅब, हे बटन ॲक्टिव्ह झालेलं दिसेल. पण समजा डॉक्युमेंट्स काही अपलोड करायचे बाकी असतील तर हे बटन जे आहे प्रोसीड फॉर ॲडमिशन ते इनॲक्टिव्ह असेल, त्याच्यावर क्लिक करता येणार नाही. म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोड करणं खूप महत्त्वाचं आहे. आता सगळे डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड झालेले आहे आणि तुमचं कन्फर्म झालेलं आहे की तुम्हाला ॲडमिशन घ्यायचंच आहे, तरच प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करा. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं नसेल तर काहीच करू नका, काहीही करण्याची आवश्यकता नाही. पण तुमचं ठरलं की तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करा. इथं एक पॉपअप विंडो ओपन होते बघा या ठिकाणी. याच्यामध्ये काय म्हटलं आहे, काइंडली अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आणि kindly complete the admission process within. आता ते डेट दिली किती तारखेपर्यंत, otherwise your allotment will be cancelled, म्हणजे सूचना दिलेल्या आहे. डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले असतील आणि या सूचना तुम्ही वाचल्या तर कन्फर्मवर क्लिक करा. आता जेव्हा तुम्ही कन्फर्मवर क्लिक करता इथं सक्सेस असं येतं आहे बघा वर कोपऱ्यामध्ये. आता शाळेत गेल्यानंतर शाळा तुमचा प्रवेश करून घेऊ शकते. जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी हे प्रोसीड फॉर ॲडमिशन करत नाही तोपर्यंत शाळासुद्धा काही करू शकणार नाही, तुम्हाला ॲडमिशन ते देऊ शकत नाही. ॲडमिशन कन्फर्म करण्यासाठी जे शाळेमध्ये टॅब असतं ॲडमिटेड म्हणून, ते तेव्हाच ॲक्टिव्ह होतं जेव्हा तुम्ही इथं प्रोसीड फॉर ॲडमिशन करता. आता समजा प्रोसीड फॉर ॲडमिशन केल्यानंतर तुमचा विचार बदलला, किंवा तुम्ही हे चुकून केलं असेल किंवा तुमचा विचार बदलला की नाही, मला ॲडमिशन घ्यायचं नाही, मी दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडची वाट बघणार आहे किंवा मी आता सायन्स टाकलं होतं, मला कॉमर्सला घ्यायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी पुन्हा हे जे दिसतं आहे या ठिकाणी अनडू प्रोसीड फॉर ॲडमिशन, त्यावरती क्लिक करू शकता. बघा, आता या ठिकाणी मी क्लिक करतो आणि पहा, इथं परत ते सूचना देत आहे, "You have already proceeded for admission and consent given to respective college." जेव्हा तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशन करता तेव्हा तुम्ही कन्सेंट देता, म्हणजे परवानगी देता त्या शाळेला तुमचं ॲडमिशन करायची. आता by clicking undo admission, consent will be removed and you can not take the admission in respective college. आता तुम्ही जर हे समजा undo proceed for admission केलं की तुम्ही दिलेली परवानगी परत काढून घेतली, कन्सेंट काढून घेतला, आता कॉलेज परवानगी देऊ शकणार नाही. Do you want to undo? म्हणजे तुम्ही अनडू करू शकता का, अनडू करू इच्छिता का? तुमचं कन्फर्म असेल तर कन्फर्म करा. बघा, आता परत काय पाहिल्यासारखं झालेलं आहे, प्रोसीड फॉर ॲडमिशन. आणि परत तुमचा विचार बदलला, तुम्ही किती वेळेस हे प्रोसीड फॉर ॲडमिशन करू शकता किंवा अनडू प्रोसीड फॉर ॲडमिशन करू शकता. पण लक्षात घ्या की जोपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करत नाही आणि जोपर्यंत तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशन करत नाही, तोपर्यंत शाळेला तुमचं, म्हणजे त्या कनिष्ठ महाविद्यालयाला तुमचं ॲडमिशन करण्याची परवानगी मिळत नाही. कनिष्ठ महाविद्यालय काहीच करू शकत नाही. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला जाल त्यावेळेस ही प्रोसिजर तुम्ही पूर्ण करणं गरजेचं आहे. Thank you.